सुदैवाने आपण अशा काळात होतो की जेव्हा नेते बरेच बरे होते. एकच बायको असलेल्या नेत्याला मंत्रिपद मिळत होतं. चारित्र्य, नीतिमत्ता वगैरे असे खूप चांगले शब्द होते आणि ते खरोखर प्रत्यक्षात होते. नंतर नंतर पैसा हाच राजकारणाचं, म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तो निवडून येतो असं प्रकार सुरू झाला. आणि मग त्याला फॉलो करणारी कार्यकर्ते पण बंद झाले. म्हणजे पहिले काय होतं की चारित्र्यवान नेता किंवा काम करणारा नेता, मग त्याला कार्यकर्ते असायचे. नंतर हे सगळे संघटना राहिल्या बाजूला, लीडरच म्हणजे लीडरच बॉस व्हायला लागले, लीडरच सगळं ठरवायला लागले. लीडरचीच एंट्री म्हणजे तुम्ही रील कशा लीडरच्या बघता, म्हणजे साऊथ इंडियन पिक्चर मधला व्हिलन आलाय असं वाटतं. तुमचा आमदार, नगरसेवक, पंतप्रधान, मुख्यमंत्री, भाऊ, अमोक, बॉस, हे असं आपण आता एक खलनायकाचं म्युझिक लावून आपल्या आमदारांचे, खासदारांचे रील बघतो. तर ह्यांचे कार्यकर्ते कसे तयार होतील? ह्यांचे चमचेच तयार होतील ना. कार्यकर्ता फार निष्ठावान लागतो, अभ्यासू लागतो. ह्यांच्या मागं फिरणारी मंडळी ही 100 रुपयाच्या फुकट पेट्रोलवर फिरणारी आहेत. त्यांची कुवत किती असणार आहे? तर त्यांच्यात आपल्याला सामील नाही व्हायचंय. आपण शिवाजी महाराजांचा वारसा सांगतो. शिवाजी महाराजांनी या देशाला स्वराज्य म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. आणि ते बोलून नाही सांगितलं, भाषणातून नाही सांगितलं, कृतीतून सांगितलं की हे आमचं राज्य, आम्ही इथं राज्य करणार. या देशाला पहिल्यांदाही सांगणाऱ्या राजाचं वारस जर आपण सांगत असू तर आपण कुठल्या तरी नगरसेवकाच्या, आमदाराच्या मागे चमच्यासारखं फिरायचं नसतं. आपला ध्येय राज्य करण्याचं असलं, म्हणजे नेता होण्याचं असलं. नेता काय फक्त राजकारणात नसतो, नेता हा कॉर्पोरेट क्षेत्रात असतो, खेळात असतो किंवा अगदी सामाजिक गोष्टीत नेतृत्व लागतं.